नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीची सहामाहीची परीक्षा संपत आलेली आहे. इयत्ता दहावीच्या अनुषंगाने खूप महत्वाच्या मुद्द्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत, कारण आपली सहामाही म्हणजे प्रथम सत्र परीक्षा संपत आलेली आहे आणि अ, बोर्डाची परीक्षा दोन हजार सव्वीस ची या परीक्षेचं वेळापत्रक सुद्धा जाहीर झालेलं आहे. वेळापत्रकाच्या संभाव्य तारखा सुद्धा सांगितलेल्या गेलेल्या आहेत. वीस फेब्रुवारी पासून इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा सुरू होणार, अठरा मार्चला संपणार. आता दिवाळीच्या सुट्ट्या आपल्याकडे आहेत या परीक्षेच्या तयारीच्या अनुषंगाने. मग या दिवाळीच्या सुट्ट्यांचा अभ्यास आपण कसा केला पाहिजे? मित्रांनो, सगळ्यात महत्वाचे दिवस आपल्याकडे आहेत दिवाळीच्या सुट्ट्या. एन्जॉय करा, मस्ती करा, धमाल करा आणि त्याचबरोबर अभ्यास सुद्धा करा, कारण ह्या ज्या काही सुट्ट्या आहेत त्या बोनसमध्ये आहेत. या सुट्ट्या तुम्हाला सेल्फ स्टडीसाठी खूप इम्पॉर्टंट आहेत. बघा मित्रांनो, ज्या- ज्यावेळेस शाळा सुरू असते त्यावेळेस आपली शाळा तर असते, त्याचबरोबर आपले क्लास सुद्धा असतात आणि अभ्यास सुद्धा असतो. शाळेचा अभ्यास असतो, क्लासचा अभ्यास असतो. जवळपास शाळेचे आपले पाच तास जातात, एक तास जायला यायला पकडला की सहा सात तास शाळेचे जातात, दोन तास क्लासचे जातात, नऊ तास आपले तिथंच जातात. हे नऊ तास तुम्हाला आता अभ्यास करायला मिळणार आहेत मित्रांनो सेल्फ स्टडीला. शाळा चालू असेल, क्लास चालू असेल तेव्हा तुम्ही सेल्फ स्टडी करत नाही, शाळेमधून दिलेला अभ्यास, क्लासमधून दिलेला अभ्यासच करत असता. पण बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने जी तयारी आपल्याला करावी लागते, ज्या महत्वाच्या प्रश्नांची उत्तर आपल्याला पाठ करावी लागतात, तो आपला अभ्यास होत नाहीये. तो अभ्यास करायची संधी फक्त आणि फक्त या दिवाळीच्या सुट्ट्यांमध्येच आहे. नंतर तुम्हाला पुढे सुट्ट्या नाहीच आहे, पुढे श्वास घ्यायला सुद्धा टाइम मिळणार नाही तुम्हाला. कारण कसं आहे, एकदा या दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या की तुमची शाळा सुरू झाली की एका महिन्यानंतर लगेच तुमच्या अ, पूर्व परीक्षा सुरू होतील आणि त्याच्यानंतर लगेच शाळेमध्ये अ, ज्या काही प्रात्यक्षिक परीक्षा, नंतर बोर्ड परीक्षा, त्याच्यामध्ये शाळेतले सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडा महोत्सव, या सगळ्या गोष्टी सम-, एकदम, अ, वेगाने येतील. त्यामुळे अभ्यास करायला तुम्हाला खूप कमी अपॉर्च्युनिटी मिळेल. त्यामुळे या दिवाळीच्या सुट्ट्यांचा भरपूर फायदा घ्यायचा आहे. हसायचं, खेळायचंय, मस्ती करायची आणि अभ्यास पण करायचा आहे. तर हे सगळं नियोजन कसं केलं पाहिजे, दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये आपण नेमका काय अभ्यास केला पाहिजे जेणेकरून ज्याचा आपल्याला बोर्ड परीक्षेच्या तयारीच्या अनुषंगाने फायदा होईल, या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करणार आहोत. व्हिडिओ खूप महत्वाचे आहेत, तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल चॅनलवर मित्रांनो, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बघा मित्रांनो, सगळ्यात पहिलं आपण काय केलं पाहिजे, पहिलं एक पहिली गोष्ट सगळ्यात आणि इम्पॉर्टंट गोष्ट अशी आहे की तुम्ही तुमच्या ज्या काही सहामाहीच्या प्रश्नपत्रिका आहेत आणि घटक चाचणीच्या तुमच्या प्रश्नपत्रिका असतील त्या बघा. तर सगळ्यात अगोदर आपण सहामाही प्रथम सत्र परीक्षा जी आपली झाली, प्रथम सत्र परीक्षा, सत्र परीक्षा, या प्रथम सत्र परीक्षेच्या सगळ्या प्रश्नपत्रिका सगळ्या विषयांच्या समोर ठेवा. तुम्हाला शाळेमध्ये सोडवायला सांगितले असतील, मी तर म्हणतो पन्नास टक्के पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना सांगतात की प्रश्नपत्रिका सोडून आणा, हा तुमचा दिवाळीचा अभ्यास. मित्रांनो, एका दिवसात तुम्ही तर म्हणतो दोन दिवसामध्ये सगळ्या प्रश्नपत्रिका सोडून होतील, दोन तीन दिवसामध्ये, बाकीचे दिवस आपण काय करणार? पण नुसत्याच प्रश्नपत्रिका सोडवायच्या नाहीयेत. आपल्याला काय करायचंय, पहिली मराठीची प्रश्नपत्रिका समोर घ्यायची. ती मराठीची प्रश्नपत्रिका समोर घेऊन तुम्हाला ज्या प्रश्नांची उत्तरं लिहिता आलेली आहेत ती ओके, पण ज्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लिहिता आली नाही, व्याकरणाचा काही भाग आहे तो तुम्हाला लिहिता आला नाही, स्वमतचा काही भाग असेल तो तुम्हाला लिहिता आला नाही, पत्रलेखन तुम्हाला लिहिता नसेल आले, व्याकरणाचा भाग असेल किंवा इतर कुठलाही पार्ट असेल जो तुम्हाला व्यवस्थित लिहिता आला नाही तो समजून घ्या. आता ज्या गोष्टी तुम्हाला आल्या नाहीयेत त्या आता तुम्हाला समजून घ्यायच्यात, त्या तुम्हाला शिकायच्यात, त्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. नुसत्याच प्रश्नपत्रिका सोडून उपयोग नाहीये, जे येत नाही ते समजून घेतलं पाहिजे. इतिहासासारखा विषय असेल, विज्ञानासारखा विषय असेल, कारणे द्या असतील, बाबा मी तीन पैकी मला दोन लिहायला सांगितले, मी एकच लिहिलं, मला बाकीची दोन कारणे द्या आलीच नाही, म्हणजे दोन कारणे द्या आली नाही ती पाठ करा. ज्या प्रश्नांची उत्तरं विज्ञान असेल, इतिहास असेल, तुम्हाला जी आली नाही तर ती उत्तरं पाठ करून घेणं गरजेचं आहे. आता गणित जी तुम्हाला जमली नाही ती गणित आता तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे, ती गणित सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे या प्रश्नपत्रिका सोडवा, पण सोडवत असताना जे आलं नाही ते तुम्हाला आता नीट समजून घेणं खूप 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 खूपच गरजेचं आहे. तर हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जे तुम्हाला आतापर्यंत आलं नाही ते समजून घ्या. त्याच्यानंतर पुढची पायरी आपण काय केली पाहिजे, पहिली पायरी ही जास्त काय अभ्यास करायचा नाही दिवाळीमध्ये, पहिली पायरी सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका बघा प्रथम सत्र परीक्षेच्या, आणि त्याचबरोबर तुमच्याकडे जर तुमच्या युनिट टेस्टच्या घटक चाचणीच्या प्रश्नपत्रिका असतील त्या पण पुन्हा एकदा सोडवा, त्याच्यातल्या ज्या प्रश्नांची उत्तरं येत नसेल ती समजून घ्या. एवढा अभ्यास झाला तरी तुमचा खूप होऊ शकतो. यानंतरची पुढची पायरी वेगवेगळ्या प्रकरणाची वेगवेगळी तुम्हाला स्ट्रॅटेजी आखली पाहिजे. तुमचा प्रथम सत्र परीक्षेला जो सिलेबस होता त्या सिलेबसची तुम्ही प्रकरणानुसार रिव्हिजन करू शकताय, म्हणजे विषयानुसार रिव्हिजन करू शकताय. पाठांतराला तुम्हाला बराचसा वेळ आहे, तुम्हाला जे धडे अवघड जातात, ज्या विषयांची किंवा जे धडे अवघड जातात तर त्या धड्यांच्या प्रश्नांची उत्तरं पाठ करायला तुम्हाला ही चांगली संधी आहे, तर त्या प्रश्नांची उत्तरं पाठ करायचा तुम्ही प्रयत्न करा. गणिताच्या बाबतीत मला तुम्हाला एक विशेष स्ट्रॅटर्जी सांगावीशी वाटते जी तुम्ही जी तुम्ही कराच, अंमलात आणा आणि ती गोष्ट तुम्ही शंभर टक्के करा म्हणजे करा. मित्रांनो, दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये गणिताची सगळी महत्वाची सूत्र पाठ करा, विज्ञानाची सगळी महत्वाची सूत्र पाठच करा मित्रांनो, कारण नंतर सूत्र पाठ करायची तुम्हाला वेळच मिळत नाही. त्याचबरोबर महत्वाची प्रमेय असतील गणिताची, ती महत्वाची प्रमेय समजून घ्या. प्रमेय आणि सूत्रे गणिताचा एवढा भाग जरी तुम्ही क्लिअर केला ना मित्रांनो, आणि त्याचबरोबर भौमितिक रचना हे प्रकरण जर क्लिअर केलं ना तर तुमचा गणिताचा पन्नास टक्के अभ्यास झाला असं आपल्याला सांगता येऊ शकतं. आणि पुढची जी काही प्रकरण आहे त्याची पण सूत्र तुम्ही लिहून काढा. गणिताची सगळी सूत्र या या तुमच्या दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये झालीच पाहिजे, ती सगळी सूत्र करा मित्रांनो. दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये तुम्ही वेळ अजिबात वाया घालू नका, हा दिवाळीच्या सुट्ट्यांचा वेळ अभ्यासासाठी घालवा, कारण नंतर तुम्हाला सेल्फ स्टडीला वेळ मिळणार मिळणार नाहीये. प्रथम सत्र परीक्षेमध्ये जे विषय जितकी तुम्हाला प्रकरणं होती तेवढा तुम्ही अभ्यास तुमचा पुन्हा एकदा रिव्हिजन करा. म्हणजे आतापर्यंत सहा महिन्यामध्ये जो काही तुमचा अभ्यास झालाय त्याची एक चांगली रिव्हिजन करायची संधी तुम्हाला एवढ्या काही दिवसांमध्ये आहे. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर जी तुम्हाला विषय अवघड जात असतील त्या विषयाचा पण तुम्ही अभ्यास करू शकता. तर तुम्ही तुमच्या लेवलला एक चांगलं प्लॅनिंग करा. तर आजच्या चर्चेमध्ये मी इथंच थांबतो. नवी नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्ही अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.